नमस्कार. शुभमन गिल परत एकदा अविश्वसनीय कामगिरी भारतीयांकडून. प्रिन्स शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली केवळ दुसऱ्याच कसोटीत अफलातून कामगिरी. वर्णन करण्यास आपल्याकडे शब्द पुरेसे नाही आहेत. या कसोटी सामन्यात फक्त त्यांनी चारशेच्या वर धावा केल्यात. अगदी नेमकं सांगायचं तर चारशे तीस धावा. आत्तापर्यंतच्या कसोटी इतिहासात फक्त ग्रॅम गुचने त्याच्यापेक्षा जास्त धावा केलेल्या आहेत. आणि अफलातून कामगिरी करत भारताने दिवसभरात फक्त सत्तर षटकात तीनशे त्रेसष्ट धावा चोपल्या पाच पॉईंट अठराच्या सरासरीने. आणि हा सामना, दुसरा कसोटी सामना इंग्लंडच्या आवाक्याबाहेर नेऊन ठेवला आहे. इंग्लंडला आता चांगलाच प्रतिष्ठेचा प्रश्न करावा लागणार आहे की बॅझबॉलच्या शैलीत खेळायचं दिवसभर. फक्त सात गडी बाकी आहेत त्यांचे आणि अजूनही सात गड्यांच्या मोबदल्यात त्यांना पाचशे छत्तीस धावा करायच्या आहेत. कमीत कमी नव्वद षटकं त्यांना खेळावं लागतील. जास्त फक्त हा असं ढगाळ हवामान आलं तरच, पाऊस नाही पडला तर पूर्ण नव्वद षटकी त्यांना सामना करावाच लागेल. पाच पॉईंट पंच्याण्णव म्हणजे जवळजवळ सहाच्या सरासरीने. तर बॅझबॉल समोर मोठा प्रश्न आहे की आपल्या नेहमीच्या शैलीत आम्ही आक्रमक शैलीत आम्ही ॲज ए एंटरटेनर खेळतो, आम्हाला विशेष निकालाची पर्वा नसते. तर आता तसंच खेळत राहायचं का ड्रॉसाठी प्रयत्न करायचा दिवसभर खेळून, त्याची शक्यता फारच कमी दिसते. भारताला अतिशय सुवर्ण संधी आहे ही एजबॅस्टनच्या कसोटीत एक एक बरोबरी साधायची. मालिकेत दुसराच सामना आहे, शुभमन गिलचा दुसराच सामना आहे. केवळ दोन सामन्यात त्यांनी कर्णधार म्हणून कामगिरी करताना विराट कोहलीचं अनेक विक्रम मोडले. त्याच्यात हा विक्रम आहे की केवळ दोन सामन्यात त्यांनी आत्तापर्यंत पाचशे पंच्याऐंशी धावा केल्यात आणि असाच जर त्याचा ओघ कायम राहिला तर पूर्ण मालिकेत तो हजारच्या वर सुद्धा धावा करू शकेल. तर सगळ्यांना आठवत असेल, भारताने तिसऱ्या दिवशी तेरा षटकात एक बाद चौसष्ट धावा केल्या होत्या आणि नंतर एक एकूण त्र्याऐंशी षटकात सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे सहा बाद चारशे सत्तावीस धावांवर डाव डिक्लेअर केला. इंग्लंडला खूप वाट पाहावी लागली. आत्ता घोषित करेल डाव, नंतर घोषित करेल, पण भारताने चांगलाच डाव लांबवला. फक्त पंधरा ते सतरा षटकं भारताला टाकायला मिळतील, म्हणजे सिराज, आकाशदीप एक पाच पाच सहा सहा षटकांचे स्पेल्स किंवा हप्ते टाकून बॉलही चांगला नवीन चेंडू राहील आणि ताजेतवाने राहतील. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला बऱ्यापैकी नवा चेंडू मिळेल, फक्त पंधरा सोळा सतरा ओव्हर जुना, आणि पहिल्या तासभरातच परत इंग्लंडवर जोरदार आक्रमण करता येईल उपहाराच्या आधी पाचव्या दिवशी. तर हवामानाने जर साथ दिली भारताला आणि हा असा काहीतरी अफलातून चमत्कार इंग्लंडला करता आला ते भयंकर अवघड आहे, कारण पाचशे ऐंशीच्या वर आत्तापर्यंत कोणी प्रथम श्रेणी सामन्याबद्दल बोलतोय मी, कसोटीबद्दल नाही, पाचशे ऐंशीच्या वर अजून कोणी चौथ्या डावात धावांचा पाठलाग करून विजयी लक्ष गाठलेलं नाही आहे. तर आपण बोलत होतो शुभमन गिलबद्दल, काय अफलातून खेळी केली. एकशे बासष्ट चेंडूत एकशे एकसष्ट धावा, तब्बल तेरा चौकार आणि आठ षटकार, खणखणीत आठ षटकार. त्याला पंतची साथ मिळाली. पासष्ट धावा फक्त अठ्ठावन्न चेंडूत, आठ चौकार आणि तीन षटकार. जडेजानी अतिशय उत्तम कामगिरी केली पहिल्या डावाप्रमाणेच, एकशे अठरा चेंडूत एकोणसत्तर धावा, पाच चौकार आणि एक षटकार. तर असे तब्बल आठ आणि तीन अकरा आणि एक चौदा, आठ आणि तीन अकरा आणि एक बारा, असे बारा षटकार दिवसभरात ठोकले भारतीयांनी खणखणीत आणि छोट्या छोट्या भागीदाऱ्या करत इंग्लंडला नामोहरम केलं. दोन अतिशय मोठ्या भागीदाऱ्या झाल्या चांगल्या. जडेजाबरोबर गिलची पार्टनरशिप झाली दोनशे आठ चेंडूत एकशे पंच्याहत्तर धावांची आणि पंतबरोबर पार्टनरशिप केली एकशे तीन चेंडूत फक्त एकशे दहा धावांची. अशा गिलनी दोघांबरोबर मिळून दोनशे पंच्याऐंशीची जी भागीदारी केली त्याच्यामुळे पूर्णपणे इंग्लंडच्या हातातनं सामना गेला हा. आणि नंतर भारताने अतिशय अनपेक्षितरित्या जोरदार धक्के दिले सिराज आणि मोहम्मद सिराज आणि आकाशदीपनी. आकाशदीपनी अतिशय सुरेख कामगिरी करत दोन बळी घेतलेले आहेत. क्रॉली दुसऱ्या षटकात झिरोवर पाठवला आपण परत, एक बाद अकरा. पाचव्या षटकात बेन डकेट आक्रमक खेळत होता, पंधरा चेंडूत पंचवीस धावा, त्याला परत पाठवला, दोन बाद तीस. आणि सगळ्यात या कामगिरीचा कळस आकाशदीपने केला. अकराव्या षटकात जो रूटला क्लीन बोल्ड केलं सहा धावांवर, तीन बाद पन्नास. त्याच्यानंतर इंग्लंडनी पुढची पाच षटकं काही नुकसान न होऊन देता खेळून काढली. हॅरी ब्रूक खेळतोय, त्याच्यानंतर स्टोक्स येणार आहे आणि जेमी स्मिथ आहे. या तिघांना जर बाद केलं तर भारताला, या तिघांना जर उपहारापर्यंत किंवा उपहारानंतर जास्तीत जास्त एका तासात बाद करता आलं भारताला तर भारताचा विजय निश्चित आहे. हवामाने साथ दिली तर. इंग्लंडला पूर्ण दिवस खेळून काढायची कॅपॅसिटी नाही आहे सध्या तरी असं दिसतंय. <clears throat> केवळ दोन सत्र सोडली, ज्या सत्रात आपल्या हॅरी ब्रुकनी आणि जेमी स्मिथनी जोरदार तीनशे तीन धावांची जी भागीदारी केली तेवढी दोन सत्र सोडली तर पूर्ण चारही दिवस बारापैकी दहा सत्रात पूर्णपणे भारताचं नियंत्रण आहे, भारताचं वर्चस्व या कसोटीवर. तर अतिशय सुवर्ण संधी आलेली भारताला. भारतीय गोलंदाजी कशी साधतात हे बघायचं अतिशय रोमांचकारक, अतिशय औत्सुक्याचं होईल. गिलबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. आकाशदीपनी अतिशय सुरेख कामगिरी केली, बुमराच्या जागी त्याला संघात घेतलं. वॉशिंग्टन सुंदरनी अजून विशेष कामगिरी केलेली नाही गोलंदाजीत. नितीश कुमार रेड्डी फलंदाजीतही थोडासा अपयशी ठरला, पण दुसऱ्या डावात म्हणता येईल की लवकर जलद गतीने धावा आपल्याला करायच्या होत्या. भारतीयांनी काल उपारापर्यंतच पंचवीस षटकात दोन गडी गमावून एकशे तेरा धावा केल्या होत्या. उपार ते चहापानादरम्यान जोरदार एकशे सत्तावीस धावा ठोकल्या तीस षटकात चार पॉईंट दोनच्या सरासरीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिक्लेरेशनच्या आधी चहापानानंतर फक्त पंधरा षटकात एकशे तेवीस धावा खणखणीत ठोकल्या दोन गड्यांच्या मोबदल्यात आठ पॉईंट दोनच्या सरासरीने. आणि इंग्लंडला पूर्णपणे नामोहरम केलं, बॅझबॉलला पूर्णपणे निष्प्रभ केलेलं आहे आत्तापर्यंत तरी भारताने. आणि हेच पाचव्या दिवशी भारतीय गोलंदाजांकडनं आपल्याला अपेक्षा राहील. जोरदार विजयाच्या अपेक्षित आहे भारतीय क्रिकेट शौकीन, भारतीय क्रीडा विश्व. एजबॅस्टनला आपण आत्तापर्यंत एकदाही कसोटी सामना जिंकलेलो नाही आहे. इंग्लंडनी कायम आपल्याला नामोहरम केलेलं आहे. मग गूच असो, गॉवर असो, यांनी जोरदार षटकं ठोकलेली आहेत आपल्याविरुद्ध आणि भारताला आत्तापर्यंत एकदाही जिंकून दिलेलं नाही. पण भारताला ही सुवर्णसंधी आहे मालिकेत बरोबरी साधायची. हॅट्स ऑफ टू शुभमन गिल आणि पंत. के एल राहुल बोल्ड झाला पहिल्या चेंडूवर टंगच्या आणि त्याच्याच चौथ्या चेंडूवर, तिसऱ्या चेंडूवर पंतनी जोरदार चौकार ठोकला. लगेच त्याच्या पुढच्या चेंडूवर सहा सहा धावा वसूल केल्या आणि अतिशय आक्रमक नैसर्गिक खेळ केला त्यांनी. पंतनी पासष्ट धावा केल्या फक्त अठ्ठावन्न चेंडूत आणि पूर्णपणे इंग्लंडची जी थोडीफार आशा निर्माण झाली होती इंग्लंडला तीन गडी बाद केल्यानंतर भारताची, ती आशा पूर्णपणे संपवली. सुरुवातीला के एल राहुल आणि नायरनी पंचेचाळीस धावांची भागीदारी केली होती. के एल थोडा लवकर बाद झाल्यामुळे गिल आणि त्याच्यात तीसच धावांची भागीदारी झाली. पण पंत ज्या पद्धतीने तुटून पडला आणि अतिशय नेहमीप्रमाणे एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट अँड एंटरटेनमेंट जेव्हा ऋषभ पंत क्रीजवर असतो तेव्हा नेहमीप्रमाणे त्यांनी बसून वाकडं तिकडं झोपून फटके मारले फाईन लेगला. एकदा नाही तर दोनदा त्याच्या हातातनं बॅट सुटली, एक झेलही सुटला त्याचा आणि एक अतिशय अवघड झेल सुटला त्यांच्याकडनं. तर पूर्णपणे गांगरून गेलं होतं बेन स्टोक्स आणि त्याची पूर्ण टीम. आणि दुसऱ्यांदा जेव्हा पंताच्या हातातनं बॅट सुटली तेव्हा मात्र डीप मिड ऑफला तो झेलबाद झाला. पण काही असो, त्याने आपली कामगिरी केलं होतं. इंग्लंड संघाला आणि गोलंदाजांना पूर्णपणे नामोहरम केलं आणि त्याच्यावर जडेजानी आणि गिलनी एकशे पंच्याहत्तरच्या भागीदारीने कळस चढवला. बघूया, अतिशय सुवर्णसंधी आहे भारतीय गोलंदाजांना. तीन जोरदार धक्के दिलेले आहेत फक्त सोळा षटकात. दुसऱ्या षटकात क्रॉली शून्यावर, पाचव्या षटकात डेकेट पंचवीसवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकराव्या षटकात जो रूट जो रूट प्लेड करायला गेला, थोडासा ऑफ स्टंप आउटस्विंगर झाला थोडासा आणि त्याच्या पूर्णपणे डिफेन्सला भेदत ऑफ स्टंप बुडवला आकाशदीपनी. दिवसाच्या काही षटकं, पाच सहा षटकं बाकी असताना आणि भारतीयांना, भारतीय क्रिकेट शौकीनांना आणि पूर्ण संघाला जोरदार विजयाची आशा दाखवलेली आहे. बघू, हवामानाने साथ दिली, क्षेत्ररक्षकांनी मुख्य म्हणजे व्यवस्थित कामगिरी केली आत्तापर्यंत जशी सामन्यात केली, तर भारताचा विजय निश्चितच आहे, कोणी रोखू शकत नाही. अतिशय अफलातून out of the world miracle करावं लागेल बेन स्टोक्सला आणि ते त्यांच्या गेल्या दोन चार वर्षात अजिबातच त्यांच्या ह्याच्यात नाही आहे, जीन्समध्ये नाही आहे आता. गेल्या तीन चार वर्षात ज्या प्र पद्धतीने त्यांनी त्यांचं डी एन ए झालेला आहे बॅसबॉलचा, तर बघूया बॅसबॉलला जॅसबॉल आणि आता शुभ बॉलचं प्रत्युत्तर. शुभमन गिलचा शुभारंभ अतिशय तडाख्यात, अतिशय अविश्वसनीय, कल्पनेच्या पलीकडे झालेला आहे. कर्णधाराला साजेशी कामगिरी आणि साजेशी म्हणजे इतकी अफलातून की जगातला तो पहिला बॅट्समन एवढा कसोटी क्रिकेटच्या एवढ्या शंभर सव्वाशे वर्षाच्या इतिहासातला पहिला बॅट्समन ठरला आहे ज्यांनी एका डावात द्विशतक केलं आणि दुसऱ्या डावात दीडशतक झळकवलं. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे चारशे तेवीस चारशे तीस धावा तब्बल एका कसोटी सामन्यात केल्यात आणि भारताने पहिल्यांदाच कसोटी सामन्यात हजार धावा केलेल्या आहेत. तर बघूया भारतीय विजयाची चव चाखायला सगळे आपण तयार राहूया. काही इंग्लंडनी चमत्कार केला नाही, हवामानाने त्रास दिला नाही आणि भारतीय गोलंदाजांनी अतिशय सुमार कामगिरी केली नाही, फिल्डर्सनी त्यांना साथ दिली नाही, तरच इंग्लंडला ही कसोटी वाचवता येईल, अन्यथा रायटिंग ऑन the wall. जवळजवळ चित्र पूर्णपणे स्पष्ट आहे. काळ्या दगडावरची रेघ आहे भारताचा विजय किंवा draw. Okay, see you again.